नमस्कार मंडळी, मी सचिन गोले. सगळ्यात पहिले या झटका मशीन भाऊ इथून घेऊन गेलेले आहे. इथं काय झालेलं आहे तुम्हाला दाखवतो. इथं या ट्रान्सफॉर्मरवरती वीज पडली. वीज पडल्यानंतरही 8 दिवसपर्यंत मशीन चालू होती, फक्त समोर सप्लाय करंटचा होत नव्हता. मशीन कटकट वाजत होती असं भाऊचं म्हणणं आहे, परंतु सप्लाय होत नव्हता. त्याचं कारण काय, विजेची जे तीव्रता असते त्याच्यामुळे इथं सोल्डरिंग निघालेलं आहे. म्हणजे जे करंटचा जो सप्लाय इकडे व्हायला पाहिजे होता तो करंटचा सप्लाय होत नव्हता, त्यामुळे पण मशीन चालू होती. बरोबर आहे, मशीन चालू होती ना, फक्त करंट येत नव्हता.
बरोबर आहे. चालू होते मशीन.
त्याचं कारण काय, अजूनही तुम्ही पाहू शकता मशीन चालू आहे, कटकट आवाज तुम्हाला येतो आणि ट्रान्सफॉर्मर फुटलेला आहे. आता वीज पडलेली या केसमध्ये जर एखाद्या दुसऱ्या कंपनीचं जे आपलं झटका मशीन असती तर त्यांनी हे बदलून तर दिलं असतं, परंतु याचा खर्च वापस घेतला असता. आता गॅरंटीमध्ये काय असते की जर मशीनमध्ये कोणतंही नैसर्गिक आपत्ती न होता ॲटोमॅटिक जर मशीन बंद पडत असेल तर मग त्या मशीनची गॅरंटी किंवा वॉरंटी मिळत असते. परंतु हे नैसर्गिक आपत्ती आहे तरीसुद्धा आपण तुम्हाला काही त्रास दिला का, काही अडचण किंवा नाही बा देत नाही किंवा काही, किंवा बिल दाखवा, हे दाखवा, जुनं काय, किती दिवसाचं आहे, किती किती जुनी आहे मशीन,
नाही. मशीन तर असं बिल आहे म्हणलं
पाच एक महिने झाले.
5 महिने झाले.
5 महिने झाले.
ठीक आहे, तर 5 महिने झाले. तर मशीन झटका कशी देत होती वीज पडायच्या आधी?
झटका चालू होती.
चांगली देत होती, बरोबर आहे. आणि आता मंडळी आपण यांना हे ट्रान्सफॉर्मर फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे एकही रुपया न घेता आपण त्यांना ते बदली करून देणार आहोत. परंतु बाकी जर कुठं तुम्ही असं झालं असतं भाऊ, हे तुम्हाला बदलून मिळालं नसतं किंवा मिळालं असतं त्याचे पैसे घेतले असते, कारण हे गॅरंटी पिरियडमध्ये येत नाही. तरी पण आपण शेतकऱ्यांना त्रास देत नाही किंवा शेतकऱ्यांना अडचणीत कधीच आणत नाही आणि अशा पद्धतीची आपण सर्व्हिस देतो. याच्यानंतरही आता 5 महिने याला झालेल्या आहे, इथून 7 महिने त्यांची शिल्लक आहे. या 7 महिन्यात जरी आणखी काही प्रॉब्लेम आला तुम्ही निश्चित इथे या मशीनला घेऊन येऊ शकता. ठीक आहे मंडळी, तुम्हाला जर अशी पॉवरफुल मशीन लागत असेल की वीज पडू नये ट्रान्सफॉर्मरला काही, म्हणजे मशीन चालू आहे काही होत नाही, तर तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन ते ऑर्डर करायचं आहे किंवा वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद, धन्यवाद.